पुण्यातल्या मित्रांना गर्द निसर्ग दाखवायला कोल्हापूरला घेऊन आलोय. आधी अंबाबाई मंदिराचं वैभव दाखवलं आणि आता आम्ही निघालोय आंब्याला. कराडवरून मलकापूरचा डायरेक्ट रस्ता होता, पण अंबाबाई मंदिरात दर्शन करायचं म्हणून शंभर किलोमीटरचं एक्स्ट्रा रनिंग केलं. आंब्यात रिसॉर्टवर हिरवळ बघून मित्र खुश आणि मित्रांना खुश बघून मी डबल खुश. तीस एकरात पसरलेलं हे resort तीन बाजूनी जंगलानं वेढलेलं आहे आणि बऱ्याच वेळा मोर आणि इतर प्राणी या रिसॉर्टमध्ये बघायला मिळतात. संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि सकाळपासून केलेल्या प्रवासानं खूप कंटाळा आलाय. फुलझाडं फळझाडं बघत बघत आम्ही रूमवर पोचलो आणि आमचा थकवा कुठल्या कुठं पळालाय. पूर्ण परिसर निसर्गरम्य असा आहे. कधीतरी कामाची दगदग सोडून आयुष्य जगायला, रिलॅक्स व्हायला इथं यायलाच हवं. room स्वच्छ सुंदर आहेत, हायजेनिकली मेंटेन्ड आहेत. रिलॅक्स आणि फ्रेश होऊन आम्ही जेवायला आलोय. गच्च गरगरीत जेवणानंतर मस्त ताणून दिली. गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळचे सात वाजलेत आणि पक्ष्यांच्या आवाजानं मला जाग आली आहे. फ्रेश होऊन आवरायला नऊ वाजलेले आहेत. बाकीचे मेंबर अजून फ्रेश होत आहेत. आपण तोपर्यंत बाहेर नजर टाकू. बाहेरचा माहोल नादखुळा असा आहे. खूप भूक लागली आणि समोर जांभळाचं झाड दिसतंय. चला जांभळं खाऊया. बाकीच्या water activity सोबत इथं swimming टँक सुद्धा आहे, पण पावसामुळं गारठा बाहेर खूप आहे आणि माझं तरी या गारठ्यात पोहायचं धाडस नाही होणार. सर्वजण फ्रेश होऊन आलेत. झटकन नाश्ता करू आणि पावनखिंडीत जाऊया. नाश्ता करायला निघतानाच पावसाला सुरुवात झाली आहे, पण आपण मर्द मावळे, पाऊस असो की वादळ, पावनखिंडीत जायचंच.
पावनखिंडीत जायचंय या भावनेनंच मन प्रसन्न होतं. चारही बाजूनी घनदाट जंगल आणि वरून पडणारा प्रचंड पाऊस, सगळं कसं मनमोहक आहे. मध्येच खास थांबून मित्रांसोबत चहाचा आस्वाद घेतला आणि पुढचा प्रवास सुरू केला. पावनखिंडीजवळ पोहोचल्यानंतर छातीतली धडधड आणि रक्तातली सळसळ दोन्ही वाढलेली आहे. इथल्या मातीचा प्रत्येक कण इथल्या बलिदानाचा साक्षी आहे. स्वामीनिष्ठ सैनिकांनी केलेल्या अमर्याद त्यागाचं प्रतीक आहे ही pavankhind. पूर्वी या खिंडीला घोडखिंड म्हणत, पण छत्रपती शिवाजी महाराजांसाठी मावळ्यांनी केलेल्या अगाध त्यागामुळं या खिंडीला pavankhind म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावर असताना आदिलशहाने मुघलांबरोबर संधी करून उत्तरेकडून हल्ला चढवला आणि दक्षिणेकडून सिद्दी जोहरला पन्हाळ्यावर हल्ला करायचा आदेश दिला. पन्हाळ्याची स्थिती बिकट झाल्याचा अंदाज घेऊन महाराजांनी तिथून विशाळगडावर जाण्याचा बेत आखला. पन्हाळगडाला पडलेल्या वेढ्यातून महाराज निसटून विशाळगडाकडे जात असताना बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे, संभाजी जाधव, बांदल यांच्यासह मोजक्या सैनिकांनी मरण समोर दिसत असताना मागे थांबून महाराज विशाळगडावर पोहोचेपर्यंत ही खिंड लढवली. या खिंडीतून एका वेळेस एकच घोडेस्वार पार जाऊ शकत होता, त्यामुळे या खिंडीस घोडखिंड म्हणत. हत्ती, मेणे, पालख्या यांच्यासाठी ही खिंड अशक्य होती. महाराजांसाठी सैनिकांनी दिलेल्या बलिदानानं ही खिंड पावन झाली, म्हणून या खिंडीला pavankhind असं नाव पडलं. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी मावळ्यांनी केलेल्या अगाध त्यागामुळं ही खिंड अजरामर झाली आहे. pavankhind बिकट जंगलाच्या मध्ये आहे. निविड जंगल, मुसळधार पाऊस असूनही हा अनुभव खूप मोहक असा आहे. निघताना पाय निघतच नाहीये. स्वराज्यासाठी प्राणार्पण करणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात वीर मावळ्यांना सहस्त्र श्रद्धांजली. जाताना रस्त्यात बरंच काही बघण्यासारखं आहे. निसर्ग न्याहाळत परतीचा प्रवास सुरू आहे. आपण पुन्हा भेटू अशाच एखाद्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.